आरोपीला अटक झालीच पाहिजे. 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 आरोपीला अटक झालीच पाहिजे.
वंजारी वंजारी म्हणून मारायला लागले तर ह्याचा न्याय आम्हाला पाहिजे. आमचा अण्णा खंबीर म्हणते, तर आमचा अण्णा खंबीर आहेत. ह्याला हा, सुरेश धस अण्णा खंबीर आहे म्हणतात आम्हाला. तुम्हाला मारलं तरी आमचं काही वाकडं होऊ शकत नाही म्हणते. तर
जातीवाचक शिवी देऊन मारलं त्यांनी.
जातीवादी करून त्यांना शिक्षा झालीच पाहिजे. नाही झाली तर इथं आत्महत्या केला माझा तर मी संपायला माझी तयारी. ते जर पुढच्या आरोपीला नाही शिक्षा झाली तर.
विषय असा आहे की काल संध्याकाळी 7च्या सुमारास आमच्या भायाळा येथील गावातले लोकांचं तिथे जमीन आहे, त्यांचं हॉटेल आहे प्रभाकर बांगरचं. तर त्या ठिकाणी 7च्या सुमारास टोल नाक्याला चिटकून त्याची जमीन असल्यामुळे, तिथं हॉटेल असल्यामुळे तिथं टोल नाक्यावर काहीतरी भांडणं चालू होते. तर ते भांडणं बघण्यासाठी यांचा एक मुलगा तिथं गेला, तर तू आमचे वाद बघायला का आला, मोबाईल घेऊन का आला, आणि म्हणून त्याला जबर मारहाण केली. रॉड, त्यांचं म्हणणं असं आहे की तिथं त्यांच्याबरोबर रिव्हॉल्वर होते, बंदुका होत्या आणि रॉड, टॉमी, हॉकी स्टिक, त्यांना जीवच मारायचं होतं त्यांना काल, पण ते नशिबाने वाचले. बऱ्याच टोल नाका असल्यामुळे तिथं वाहतुकीत एक कुठली तरी गाडी आली आणि त्या गाडीचा उजेड बघून त्यांना ते वाचले. तर ते वैद्यकिनीच्या लोकांचा हा खूप मोठा गंभीर गुन्हा आहे. त्यांनी यातून मागही आमच्या गावातील बऱ्याच लोकांना टोल नाक्यावर गाड्या अडवून लूटमार करण्याचे प्रयत्न केलेले आहेत. तरी या गावकऱ्याचं सगळ्याचं म्हणणं असं आहे की त्यांनी जो अपराध केला तो त्या CCTV कॅमेऱ्यात पण आलेला आहे.
बाह्याळा येथील प्रभाकर बांगर आणि त्यांचं कुटुंब ज्यांची वैद्यकिनीच्या टोल नाक्यावरती शेती आहे, त्या ठिकाणी हा राहुल शिंदे आणि अशोक शिंदे हे तो टोल नाका चालवतात. राहुल शिंदे आणि अशोक शिंदे हे 14 वर्षाची जन्मठेप भोगून आलेले आरोपी आहेत. या आरोपींना त्या स्थानिकच्या आमदाराचा वरद हस्त आहे अशी लोकांमध्ये चर्चा आहे आणि टोल नाक्यावरती हे सतत येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना मारहाण करत असतात. गाड्या अडवून मारहाण करणं, लोकांना बेदम मारणं हा त्यांचा नेहमीचा उद्योग आहे. आणि प्रभाकर बांगर आणि त्यांच्या कुटुंबाची त्या ठिकाणी शेती आहे. काल ते एका वाहन चालकाला मारत असताना त्यांचा एक मुलगा त्या ठिकाणी गेला, म्हणून अत्यंत जबर मारहाण त्या कुटुंबाला केली आहे. महिलांना सुद्धा मारहाण केली आहे. महिलांची छेडछाड झाल्याबाबत सुद्धा त्या कुटुंबाची तक्रार आहे. आणि एवढी मारहाण केल्यानंतर सुद्धा पाटोदा पोलीस स्टेशन याच्यामध्ये गांभीर्याने दखल घेत नव्हतं, म्हणून बाह्याळा आणि पंचक्रोशीतील सर्व समाज बांधव SP साहेबांची आज भेट घेतली. SP साहेबांनी निर्देश दिलेत की ज्या शब्दामध्ये पीडित कुटुंब तक्रार देईल त्या शब्दामध्ये तक्रार नोंदवून घेतली जाईल.
आणि आरोपीवर तात्काळ अटकेची कारवाई होईल. आज बीड जिल्ह्यामध्ये अत्यंत वाईट परिस्थिती आहे. कुठल्याही भांडणामध्ये एखाद्या महिलेला, पुरुषाला मारताना तो मरेल की जगेल याचा विचार केला जात नाही. कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती बीड जिल्ह्यात निर्माण झाली आहे. SP साहेबांनी याच्याकडे गांभीर्याने बघावं आणि हे जे लाईफ पनिशमेंटमधले जे प्रिझनर आहेत दोन्ही, हे शिंदे बंधू, यांना तात्काळ अटक करावी, कारण हे गुन्हेगारी प्रवृत्तीचे न्यायालयाने सुद्धा सिद्ध केलेलं आहे. आणि जर याच्यामध्ये तात्काळ कारवाई नाही झाली तर एक मोठं जनआंदोलन या बीड जिल्ह्यामध्ये उभा राहील. पुन्हा एकदा दोन समाजामध्ये वेगळा मेसेज जाऊ नये याची काळजी पोलीस प्रशासनाने घ्यावी अशी मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो आणि तात्काळ या लोकांवरती गंभीर गुन्हे दाखल करून या लोकांना अटक करावी.